P. S. Storyteller, कथांचे अनोखे विश्व. सुरुवात करूया कथेला. आशिक हूँ तेरा दिवाना, भाग 31वा, लेखिका Prachi Sule. Okay my love, चला तुम्हालाही दिल्ली दाखवतो. उद्या हॉटेल ताजमहलचं बुकिंग करायला सांगतो. प्रायव्हेट जेटने जाऊ. खुश? सायलीचं टोकदार नाक चिमटीत पकडत आरव म्हणाला. खुश, बेहद खुश, सायलीने त्याला मिठी मारत म्हटले. आरवने तिला घट्ट मिठीत घेतले. कथा पुढे सुरू. निम्रत, are you sure तुलाही आमच्यासोबत बिझनेस करायचा आहे? डोळे मोठे करत अविश्वासाने लकीने तिला विचारले. हो, किती वेळा सांगू, मलाही तुमच्यासोबत बिझनेस करायचा आहे, निम्रत पुन्हा तेच म्हणाले. पण तुला हे कोणी सांगितले? लकीने विचारले. लकी, वेट, तुला सगळं नीट सांगते, निम्रत म्हणाली. ॲक्च्युली मला बिझनेस करण्यात काहीच इंटरेस्ट नाही आहे. हां, पण माझा राजीवच्या भावाच्या पैशांवर डोळा आहे. कितीही झालं तरी राजीवला तो मदत करणारच. भारतातला टॉपचा बिझनेसमॅन आहे तो. करोडोची उलाढाल करतो. सगळ्या लिडिंग प्रोजेक्टमध्ये त्याची कंपनी असते. एकदम व्हाईट कॉलर पर्सनॅलिटी. राजीव आणि मी एकमेकांचे एकदम खास मित्र आहोत. त्यांनीच मला सांगितले की तो आणि तुम्ही मिळून मोठा बिझनेस करत आहात, इंडोनेशिया की काय कुठे, आणि इन्व्हेस्टमेंट पण करोडोंची आहे. मलाही त्यांनी विचारली बिझनेससाठी आणि माझे पैसेही तोच भरायला तयार आहे. मग मीही विचार केला की सगळं समजून घेते. निम्रत त्याला बाटलीत उतरवत होती. तिच्या बोलण्यावर लकी आणि रॉकी जोरात हसायला लागले. काय झालं हसायला? मी कुठला जोक केलाय का? आवाजात राग आणत ती म्हणाली. वेट, रागावू नकोस, but I think we are sailing in the same boat, Lucky म्हणाला. What do you mean? Nimrat, आता तू काय म्हणालीस? तुझं राजीवच्या भावाच्या पैशांवर डोळा आहे. It means तुझं राजीववर प्रेम नाही आहे ऑर तू त्याला फसवत आहेस. Am I right? आता रॉकी म्हणाला. निम्रत काहीच बोलली नाही. तिने नजर चोरली. There you are, बघ तूही आमच्यासारखीच आहेस, लकी तिची चोरी पकडत बोलला. तुमच्यासारखी म्हणजे? तिने विचारले. स्मार्ट बनू नकोस. I mean तुलाही राजीवला लुटायचं आहे आमच्यासारखे, हो ना? रॉकी म्हणाला.
निम्रत, आता नीट ऐक. मी, हा रॉकी, इंदर आणि जॉय चौघांनी मिळून एक प्लान केला आहे की राजीवकडून भरपूर पैसे काढून घ्यायचे. त्याच्या माचा तो मम्माच बॉय आहे. वडिलांचा चांगला बिझनेस आहे. ह्याच मूर्खाला त्यात पैसे दिसत नाही आहेत. दुसरा नवीन बिझनेस करायचा आहे येड्याला. आता त्याचा मोठा भाऊ जरी मुंबईत राज करत असला तरी भावासाठी काहीतरी करेलच की. After all he is the Malhotra. त्याला हे 1-2 करोड मामूली रक्कम आहे. मग आम्ही राजीवला इंडोनेशियातलं अफू, चरस, गांजाचं खूप मोठं फार्म खरेदी करायचं आणि तो माल इंटरनॅशनल मार्केटमध्ये विकायचा असं सांगितले. म्हणजे असं करणार आहात का? निम्रतने मध्येच विचारले. छट, कोणी सांगितले? राजीवकडून फक्त 2 करोड काढून घेणार आणि आमच्या 4 जणात ईच 50 लॅक्स वाटून घेणार. मग थाप मारायची. आमचेही पैसे गेले, तो डीलर पळून गेला, बस. लकीने जोशात येऊन निम्रतसमोर सगळं घडाघडा ओकलं. वाव, फॅन्टॅस्टिक प्लॅन, मस्तच, ती दोघांना शेकहँड करत म्हणाली. पण मला पण शामिल करून घ्या ना प्लीज. तुला आमच्यात यायची गरजच नाही. राजीव तुझे जे पैसे भरेल तेच तू घेऊन टाक आणि ॲज पर डिसाईड त्याला आपली थाप मारायची. थोडे दिवस पॅनिक होईल पण होईल नॉर्मल, रॉकी तिला म्हणाला. Yes, done. मग ही डील फायनल. तुमचे पैसे तुम्ही घ्यायचे, माझे पैसे मी घेणार. बट रिमेंबर, इस खान की खबर उस खान को नहीं होनी चाहिए, लकी जाड्या आवाजात म्हणाला. Don't worry friends, असं काहीच होणार नाही. राजीव तुम्हाला पैसे कधी देणार आहे? 2 ते 3 दिवस म्हणाला तो. त्याची मॉम त्याच्या भावाशी आरवशी बोलली आहे. ओके then, भेटूया 2 दिवसांनी. मलाही तो पैसे देणार आहे, निम्रत खुश होत म्हणाली व त्यांना बाय करून तिथून निघाले. निम्रतने ते रेकॉर्डिंग 2 वेळा ऐकलं. रेकॉर्डिंग एकदम स्पष्ट आवाजात होते. तिने कानात छोटे मायक्रोफोन घातले होते. पहिलं तर तिला ह्या नालायक लोकांचा प्रचंड राग आला. काही कारण नसताना ते राजीवला एवढ्या मोठ्या संकटात अडकवू पाहत होते, फक्त स्वतःच्या अय्याशीसाठी. त्याच्या इच्छा, आकांक्षा, स्वप्नांचा चुराडा करू पाहत होते. असं झालं तर राजीव कायमचा खचेल, मोडेल, त्याचा सगळ्यावरून विश्वास उडेल. आयुष्यात तो कधीच काही करू शकणार नाही. तिला खात्री झाली. राजीवच्या अशा वागण्यासुद्धा तेच जबाबदार आहेत. यांना चांगला धडा शिकवायला हवाय. ती रागाने थरथरत होती.
ते रेकॉर्डिंग तिने जसंच्या तसे आरवला पाठवून दिले. बरोबर 10 मिनिटांनी तिला आरवचा कॉल आला. Good job Nimrat, you are really sweet soul, Aarav म्हणाला. Thank you sir. Nimrat, आज संध्याकाळी मी आणि माझी मिसेस व मुलगी प्रायव्हेट जेटने येत आहोत. हॉटेल ताजमहालमध्ये राहणार आहोत. मी तुला कॉल केला की तू येशील का तिथे भेटायला? If you are comfortable, आरवने विचारले. निम्रत तर खूप खुश झाली. दी आरव मल्होत्राला भेटायचं ही तर तिच्यासाठी सुवर्णसंधी होती. ज्या व्यक्तीला भेटण्यासाठी मोठमोठी लोकं अपॉइंटमेंट घेत, त्याच आरवने तिला चक्क दिल्लीतल्या सर्वात टॉप क्लास हॉटेलमध्ये भेटायला बोलवलं आहे. हा चान्स ती सोडणार नव्हती. Hello Nimrat, are you there? त्याने विचारले. Yes sir, very much. हो, येते मी भेटायला. आपण बोलू. तुम्ही टाईम सांगा, मी येईल. तिने होकार दिला. See you, see you tomorrow, Aarav म्हणाला व कॉल कट केला. आरवला कॉल करून तिला रिलॅक्स वाटलं. ती वकील होती. वकिली डोक्याने विचार करणं तिने चालू केले. ऑल पॅकिंग डन? आरवने विचारले. येस बाबा, मी पण मम्माला हेल्प केली, छोटी आरोही तिच्या बोबड्या बोलात बोलली. ओह माय प्रिन्सेस, तिला उचलून घेत तिच्या गालावर किस करत त्याने म्हटले. सगळी पॅकिंग झाली, तुमची करायची बाकी आहे. चला मी मदत करते, सायली त्याला म्हणाली. तिघांनी मौज मजा करत पॅकिंग केली. आरवने शंभू काकांना सांगितले. दोघांनी त्यांचे आशीर्वाद घेतले. 4 दिवस राहून परत येणार असे सांगितले. संध्याकाळी कारने तिघे एअरपोर्टला गेले. स्काय व्ह्यू नावाच्या कंपनीचे जेट त्यांची वाट पाहत रनवेवर उभे होते. तिघे आत बसले. आता आत एक लेडी अटेंडंट होती. तिघांचं हसून तिने स्वागत केले. काही वेळातच जेटने दिल्लीकडे उडान भरली. आरोही कुतूहलाने बाहेर बघत होती. आरव सायली व आरोहीकडे प्रेमाने बघत होता आणि त्याला सायलीचे शब्द आठवले. आरोहीला एक सिबलिंग हवेच. काय पाहताय एवढं टक लावून आणि कसला विचार करताय? सायलीने विचारले. आरवला सायलीची गंमत करावं असं वाटलं. विचार करतोय आरोहीला सिबलिंग असायला हवं. बोलताना त्याने नजर सायलीवर स्थिर ठेवली.
सायली लाजून लाल झाली. काय बोलावे न सुचून ती तशीच खिडकीबाहेर बघत राहिली आणि आरव मस्त हसत राहिला. सायलीमुळेच त्याच्या भकास एकाकी जीवनात सप्तरंगी इंद्रधनुष्य अवतरले होते. तिच्यासाठी त्याने काहीही केले असते. राजीवचं मॅटर व्यवस्थित सॉल्व्ह होऊ दे, तो विचार करत होता. दिल्ली एअरपोर्टवर त्यांचं जेट लँड झाले. त्यांना घ्यायला आलिशान कार आली. आरव, सायली, आरोही हॉटेल ताजमहलकडे निघाले. सायली खूप खुश होती. आरवने तिचं मन राखून किती छान अरेंजमेंट केली होती. आरववर तिचं प्रेम जास्तच भरून येत होते. तिघे फ्रेश होऊन रिलॅक्स झाले. जेवण उरकले. थोडा वेळ आराम करूया. संध्याकाळी 7 वाजता निम्रत येणार आहे भेटायला, आरव म्हणाला. 6:30 वाजता सायली आरव तयार झाले. निम्रतला हॉटेलच्या कॅफेटेरियामध्ये बोलावले होते. आरवने छोट्या आरोहीला उचलून घेतले. ते कॅफेटेरियामध्ये आले आणि तिथे असलेले सारे उच्चभ्रू लोक तोंडाचा आ वाचून आरवकडे बघत होते. त्यांच्यासमोर टॉपचा बिझनेसमॅन होता, ज्याला फक्त त्यांनी न्यूज चॅनलमध्ये बघितलं होतं, त्याच्याबद्दल पेपरात वाचले होते, पण प्रत्यक्ष बघण्याचा योग आला नव्हता. असा आरव मल्होत्रा आज त्यांच्यासमोर होता. खूप जण त्याच्याकडे धावले. कोणाला फोटो काढायचा होता, तर कोणाला शेक हँड करायचं होतं, तर कोणाला ऑटोग्राफ घ्यायचा होता. सायली तर आश्चर्यचकित भान हरपून ते बघत होती. आरोहीला तिने घेतलं. सगळ्यांनी आरवला गराडा घातला होता. शेवटी हॉटेल मॅनेजमेंटने मध्यस्थी करून त्याला फ्री केले. त्यांच्यासाठी बसण्याची खास अरेंजमेंट केली होती. सायलीला खूप भरून आले. ती खरंच या युगातली सिंड्रेला होती, जिच्या आयुष्यात आरवसारखा राजकुमार आला होता. किती उपकार होते तिच्यावर आरवचे. सरळ लग्नच केलं त्याने आणि तो सारा मान सन्मान तिच्या पायाशी आणून ठेवला. तिच्यासाठी आरव तर देव होता आणि ती तिच्या देवाला कधीच दुःखी करणार नव्हती. ओए मिसेस मल्होत्रा, कहा खो गई? आरवने चुटकी वाजून तिला विचारले. फक्त तुमचाच विचार, सायली तिचे मुग्ध डोळे त्याच्यावर रोखत म्हणाले. हो ना? मग आपलं काय ठरलंय लक्षात ठेव हं, आरव परत मिश्किल स्वरात म्हणाला आणि सायलीने लाजून आरोहीकडे मोर्चा वळवला. Good evening sir. Good evening ma'am. एका मुलीचा आवाज कानावर आला आणि दोघांनी वर पाहिले. एक 23-24 वर्षांची सुंदर मुलगी त्यांच्याकडे पाहून हसत होती. सॉरी, मला यायला उशीर झाला का? ती खूप अदबीने बोलली. No no, not at all. Come, have a seat, Aarav म्हणाला. Thank you sir, म्हणून ती बसली.
Myself Nimrat Singh from Delhi, ती हसून म्हणाली. हाय, सायली बोलली. आरवच्या टेबलवर विविध प्रकारचे स्नॅक्स, मॉकटेल्स आणून ठेवले होते. सायली आरोहीला भरवू लागली. निम्रत, तू मला तर ओळखतेस. ऑफकोर्स सर, तुम्हाला तर सगळेच ओळखतात, निम्रत पटकन म्हणाली. Meet my wife Sayali and my daughter Aarohi, आरवने ओळख करून दिली. निम्रत त्यांच्याकडे पाहून गोड हसली. तिने आरोहीला लाड केले. बोल आता, आरवने सुरुवात केली. सर, रेकॉर्डिंग तर तुम्हाला ऐकवलं आहे. त्यांचा मनसुबा किती घाणेरडा आणि धोकादायक आहे हे समजले. राजीवकडून फक्त पैसे काढून घेण्यासाठी ते त्याला फसवत आहेत, त्याच्या भावनांशी खेळतायत, निम्रत कठोर आवाजात म्हणाले. सायली तिच्याकडे बघत होती. त्यांना तर शिक्षा मिळणारच, आरव रागवला. सर, तुम्ही राजीवला पैसे कधी व कसे देणार आहात? I mean, त्या लोकांनी परवा पैसे घेऊन राजीवला बोलावले आहे. तो सांगत होता मला. पण त्याआधी त्याचं तुमच्याशी कॉन्टॅक्ट होणं गरजेचं आहे ना? रीना आंटी तुम्हाला कॉल करतील, निम्रत बोलत होती. येस, हे बघ, आज मी रीनामाला कॉल करून पैसे देतो असे सांगतो. उद्या माझा माणूस पैसे घेऊन त्यांच्याकडे जाईल, त्यांना पैसे देईल. म्हणजे सर, तुम्ही खरोखरच एवढी मोठी रक्कम देणार आहात? निम्रतचे डोळे मोठे झाले. हो, देणारच, त्याशिवाय कसं होणार? बट don't वरी, जसे रुपये जाणार तसेच लगेच परतही मिळणार, आरव हसून म्हणाला. माझं इथल्या पोलीस कमिशनरांशी बोलणं झाले. उद्यापासून राजीववर 24 तास साध्या वेशातील पोलिसांची नजर असेल. एवढी मोठी रक्कम आहे त्याच्याकडे. नंतर परवा मात्र ट्रॅप लावला जाईल. तू लोकेशन शेअर करून ठेव, आम्ही आधीच तिथे असू. राजीव येईलच, पण तू त्याला रीना मालासुद्धा बरोबर घेण्याची गळ घाल. खूप मोठी अमाऊंट आहे, सो असू दे बरोबर म्हणून सांग. आरव तिला सूचना देत होता आणि निम्रतचा मेंदू वेगाने धावत होता. आरव जे सांगत होता ते एकदम बरोबर होते. निम्रत, सगळं काही प्लॅननुसार होईल. पोलीस आहेत, सो घाबरू नकोस. त्यांना शंका नको यायला. Do you get me? Yes sir, don't worry, I will take care of everything, तिने म्हटले.
तिघांनी खाणं उरकले. सायलीला निम्रत खूपच जिद्दीची वाटली. तिचा अभिमान वाटला. मुलगी असून एवढी धाडसी आहे. पण राजीवची एवढी काळजी फक्त एक फ्रेंड घेणार नाही. नक्कीच निम्रत आणि राजीवचं नातं त्याही पलीकडे होते. पण सायलीला ती आवडली, मनापासून आवडली. अशी मुलगी त्या अय्याश राजीवच्या आयुष्यात असेल तर तो नक्की सुधारेल आणि एक चांगला व्यक्ती बनेल. ती विचार करत होती. सर, मी निघू का? येस. आपलं सगळं ठरलं आहे, काय करायचे ते. उद्या माझा माणूस राजीवच्या घरी रुपये घेऊन जाईल. मग रीनामा मला कॉल करणारच. तू राजीवला सांगू नकोस मी इथे आलोय ते. आता परवाच सगळ्यांना एकत्र भेटायचे. हा चॅप्टर क्लोज करून टाकू, आरव म्हणाला. Yes sir, thank you very much for this great help, Nimrat भावूक होत म्हणाले. Don't be formal, Rajiv माझा लहान भाऊ आहे. येस सर, खरं आहे. ओके, मी निघते आता. Bye ma'am, take care, ती सायलीला म्हणाली व तिने त्यांचा निरोप घेतला. खूपच स्मार्ट मुलगी आहे ही, सायली म्हणाली. स्मार्ट आणि केअरिंगसुद्धा, आरव बोलला. परवा काय होणार आहे माहीत नाही. मी पण येते. मुळीच नाही. तुम्हाला नंतर घेऊन जाईन माझ्या घरी. खरंच? म्हणजे काय? खरंच. ते माझं माझ्या वडिलांचे वीरेन मल्होत्राचे घर आहे. राजीव मागाहून आलाय, आरव खड्या आवाजात बोलला. हो हो, समजले. जाऊया आपण. पण मला काळजी वाटते, सायली पडेल आवाजात म्हणाली. मिसेस मल्होत्रा, काळजी कोणाची? माझी? आरव जोरात हसला. अगं, रस्ता चुकलेली, फ्युचर हरवलेली ती लहान मूर्ख मुले आहेत. ते काय धोका करणार? उलट त्यांना माहीतही नसेल त्यांच्यासोबत असे काही होणार आहे. स्वतः कमिशनर साहेब असणार आहेत. आणि हा आरव मल्होत्रा 10 जणांना सहज लोळवेल एवढी धमक आहे, आरव ताठ मान करत बोलला. ते त्यांच्या हॉटेलच्या आलिशान सूटमध्ये होते. आरोही झोपली होती. आरव व सायली बोलत होते. हॉटेलच्या सुंदर रोषणाईने सारा परिसर अद्भुत रम्य दिसत होता. हो, समजलं. My husband is strong, Sayali तिच्या गळ्यात हात गुंफत म्हणाली. आरवने तिला जवळ घेतले. आपण उद्या दिल्ली फिरणार आहोत. काही चांगले स्पॉट्स बघून घेऊ, चालेल?
धावेल. तुम्ही न्याल तिथे मी यायला तयार आहे. अब तो है तुमसे हर खुशी अपनी, तुम पे मरना है जिंदगी अपनी. सॅली तिच्या सुमधुर आवाजात आरवकडे एकटक बघत ते गाणं गायली. आरवला तर आभाळ ठेंगणं झालं. आवेगाने त्याने तिला हृदयाशी घट्ट जवळ घेतले. त्या नीरव शांत रात्रीच्या आकाशातला चंद्रमा त्याच्या चांदणीला सुद्धा हेच तर म्हणत असावा. क्रमश. कथेचे हक्क लेखिकेकडे सुरक्षित. कथा कॉपी करण्यास सक्त मनाई आहे. कथा लिखित व आवाज Prachi Sule. धन्यवाद.